जय हिंद मित्रांनो, मी महेश कोरे, संचालक MK Study Point and Physical Academy Gondia. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संख्या या घटकावर 2024ला झालेल्या पोलीस भरतीतील कोणत्या जिल्ह्याला कोणता प्रश्न आला हे आपण सविस्तरपणे अभ्यासणार आहोत. तर या ठिकाणी आजचा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजेच कोणता, तर तो आहे संख्या. आणि या घटकावर 2024ला कोणत्या जिल्ह्याला कोणता प्रश्न आलेला आहे ते आपण पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. त्या ठिकाणी पहिला प्रश्न या ठिकाणी आलेला आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये, तर या ठिकाणी आलेला आहे आपलं पालघर बँड्समॅन पोलीस शिपाई भरती 2024ला. या ठिकाणी प्रश्न आहे 103च्या पुढील 23वी विषम संख्या कोणती, या ठिकाणी प्रश्न आलेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, या टाईपमध्ये आपल्याला चार प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. या ठिकाणी फरक लक्षात घ्या. सुरुवातीला जी दिलेली संख्या असते ही दिलेली संख्या आणि इकडे जर विचारलेली संख्या असेल ती कोणती आहे त्याच्यावर डिपेंड असते. मग या ठिकाणी एकतर समसंख्या दिलेली असेल, इकडे सम विचारू शकते, इकडे सम दिलेली असेल इकडे विषम विचारू शकते, इकडे विषम दिलेली असेल इकडे सम विचारू शकते आणि इकडे विषम दिलेली असेल तर इकडे विषम विचारलेली असते. या ठिकाणी दिलेली संख्या आणि विचारलेली संख्या कधी कधी सम, तर दिलेली संख्या आणि विचारलेली संख्या कधी विषम, या दोन कंडिशन त्या ठिकाणी येत असतात. तर याच्यावर आधारित तुम्हाला या ठिकाणी सोडवायचं असते. म्हणजेच या ठिकाणी दिलेली संख्या 103 ही विषम आहे आणि या ठिकाणी विचारलेली संख्या ही विषमच आहे. याचाच अर्थ या ठिकाणी दिलेल्या संख्या कशा आहेत तर समान आहेत. मग समान असेल तर या ठिकाणी आपल्याला काय करता येईल, तर या ठिकाणी आपल्याला करावं लागते दिलेली संख्या अधिक काय करायचं असते तर विचारलेल्या क्रमांकाचा दुप्पट, म्हणजेच या ठिकाणी क्रमांकाचा काय करायचा आहे आपल्याला दुप्पट करायचा आहे. मग या ठिकाणी दिलेली संख्या 103 क्रमांकाचा दुप्पट, याचाच अर्थ गुणिला 2 म्हणजे 23वा क्रमांक गुणिला 2, मग 103 अधिक 23 दुनी 46, याचाच अर्थ 6 आणि 3 9 आणि 6 10 4 14 म्हणजेच 149 ही काय असेल तर 23व्या क्रमांकाची काय असेल विषम संख्या असेल. पर्याय क्रमांक 1 हा काय असेल आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे या ठिकाणी साधा आणि सोपा प्रश्न आहे. 400 मीटर लांबीची दोरी 6 ठिकाणी समान अंतरावर कापली तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती असेल? परभणी पोलीस चालक भरती 2024 ला प्रश्न विचारलेला आहे.
एकूण लांबी दिलेला आहे 420, 6 ठिकाणी कापलं याचाच अर्थ याचे तुकडे किती तयार होतील? 6 ठिकाणी कापलं याचा अर्थ या ठिकाणी 1 2 3 4 5 6, याचाच अर्थ याचे तुकडे तयार होतील मित्रांनो 1 2 3 4 5 6 7. किती तुकडे तयार होतील? तर 7 तुकडे तयार होतील. मग या ठिकाणी 7 तुकडे तयार होतील तर या ठिकाणी आपल्याला 420 याला किती न भागा लागेल? तर याला भागा लागेल 7 न. 7 1 7, 7 सकम 42, म्हणजेच एका तुकड्याची लांबी काय होईल? तर त्या ठिकाणी 60 मीटर होईल. मग प्रश्न काय विचारलेला आहे? तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती सेंटीमीटर असेल? सेंटीमीटर मध्ये प्रश्न विचारलेला आहे, या ठिकाणी मीटर मध्ये आहे. मग मीटरला जर आपण सेंटीमीटर मध्ये काय करायचं असेल, रूपांतरण करायचं असेल तर मीटर गुणीला काय करायचं असतो? 100. याचाच अर्थ या ठिकाणी 60 मीटर आहे गुणीला काय होईल? 100. याचाच अर्थ या ठिकाणी 6000 काय होईल? सेंटीमीटर. हा काय असेल आपलं योग्य उत्तर असेल. तर या ठिकाणी 6000 सेंटीमीटर पर्याय क्रमांक 2 हा काय असेल आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे 11 ते 20 दरम्यानच्या मूळ संख्यांची बेरीज, संयुक्त संख्यांची बेरीज याच्यातील फरकास खालीलपैकी कोणत्या संख्यांनी निशेष भाग जाईल? प्रश्न विचारलेला आहे मीरा भाईंदर वसई विरार पोलीस शिपाई भरती 2024 ला. मग आता या ठिकाणी 11 ते 20 दरम्यानच्या आपल्याला मूळ संख्यांची बेरीज, त्याच्यानंतर संयुक्त संख्यांच्या बेरजेतील फरक विचारलेला आहे. मग 11 ते 20 मध्ये मूळ संख्या म्हटलं तर 11 असेल, 13 असेल, त्याच्यानंतर 17 असेल, त्याच्यानंतर 19 असतील. संयुक्त संख्या पाहिला आपण तर त्या असतील 12, त्याच्यानंतर असेल 14, त्याच्यानंतर असेल 15, त्याच्यानंतर असेल 16, त्याच्यानंतर असेल 18, त्याच्यानंतर असेल 20. या पद्धतीने संख्या असतील. मग काय म्हणते तर यांच्या बेरजेत यातील फरक किती खालीलपैकी कोणत्या संख्येने? तर अगोदर आपल्याला यांची बेरीज करून फरक काढावा लागेल. मग 11 13 24, 24 17 41, 41 आणि 19 पाहिलं तर यांची बेरीज झाली 59. मग संयुक्त संख्यांची बेरीज काय आहे? तर 12 आणि 14 26, 26 आणि 15 पाहिलं तर 41, 41 आणि 16 पाहिलं आपण तर 57, 57 आणि जर 18 पाहिलं आपण तर 75, 75 आणि 20 पाहिलं तर या ठिकाणी बेरीज होईल 95. मग आता संयुक्त आणि मूळ संख्यांच्या बेरजेतील फरक आपण पाहिलं तर या ठिकाणी आहे 95.
काय होईल तर 95 वजा काय होईल 60. याचाच अर्थ या ठिकाणी फरक काय असेल 35. मग या ठिकाणी खालीलपैकी कोणकोणत्या संख्येने निशेष भाग जाईल? मग 35 ला कोणत्या संख्येने भाग जातो? तर या ठिकाणी 2 ने जाणार नाही, या ठिकाणी 7 ने भाग जाईल, या ठिकाणी 13 ने जाणार नाही, या ठिकाणी 8 ने सुद्धा जाणार नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हा काय असेल तर आपला योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे या ठिकाणी 70 पेक्षा लहान मूळ संख्या एकूण किती आहेत? प्रश्न विचारलेला आहे गोंदिया पोलीस शिपाई भरती 2024 ला. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, 1 ते 100 पर्यंत जर आपण पाहिलं तर 1 ते 100 पर्यंत एकूण 25 काय आहेत तर मूळ संख्या आहेत. 1 ते 50 पर्यंत जर पाहिलं आपण तर एकूण 15 काय आहेत तर मूळ संख्या आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकते, 1 ते 20, 1 ते 50, 1 ते 70, 1 ते 40, कोणत्याही पद्धतीने विचारला जाऊ शकते. तर 1 ते 10 पर्यंत 4, त्याच्यानंतर 4, त्याच्यानंतर 2, 2, त्याच्यानंतर 32, त्याच्यानंतर 23 आणि त्याच्यानंतर 21. हा मोबाईल नंबर तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे या ठिकाणी 1 ते 10 पर्यंत 4, 11 ते 20 पर्यंत 4, 21 ते 30 पर्यंत 2, 31 ते 40 पर्यंत 2, 41 ते 50 पर्यंत 3, 51 ते 60 पर्यंत 2, 61 ते 70 पर्यंत 3, सॉरी 2, त्याच्यानंतर 71 ते 80 पर्यंत काय झालं 3 आणि 81 पर्यंत, 81 ते 90 पर्यंत 2 आणि 91 ते 100 पर्यंत 1. तुम्ही यांचंही बेरीज केलं, 70 पर्यंत विचारलं, याचाच अर्थ 7 अंकाची बेरीज करा, 1 2 3 4 5 6 7. याचाच अर्थ या ठिकाणी 2 आणि 2 4, 4 आणि 2 6, सॉरी 4 आणि 4 8, 8 आणि 2 10, 10 आणि 2 12, 12 आणि 3 15, 15 आणि 2 काय होईल 17, 17 आणि 2 काय 19. तर ही 70 पर्यंत एकूण 15 अधिक या 4 संख्या घेतला आपण 4, म्हणजे या ठिकाणी मूळ संख्यांची संख्या किती असेल 19 असेल. तर या पद्धतीनं पर्याय क्रमांक 3 हा काय झालं तर आपलं योग्य उत्तर झालं. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे 40 ते 70 पर्यंतच्या क्रमशः विषम संख्यांची एकूण बेरीज किती? आता 40 ते 70च्या दरम्यान पाहिलं तुम्ही तर या ठिकाणी एकूण विषम संख्या आपल्याला पाहायला किती मिळतील तर विषम संख्यांची संख्या असेल 15, कारण 40 ते 70च्या दरम्यान जर आपण घेतलं तर या ठिकाणी एकूण संख्या नैसर्गिक संख्या मिळतील. मग नैसर्गिक संख्या म्हणजे एकूण संख्या काय असते तर मोठी संख्या मायनस लहान संख्या प्लस 1. मग 70 मधून 40 गेले 30 अधिक 1 31, या ठिकाणी झाल्या. याचाच अर्थ ह्या कोणत्या झाल्या? नैसर्गिक संख्या झाल्या. मग डिवायडेड बाय 2 केलं तर आपल्याला समसंख्या आणि विषम संख्या मिळत असतात. याचाच अर्थ विषम संख्यांची संख्या या ठिकाणी आपल्याला किती आहे? 15 आहे. मग आता या ठिकाणी विषम संख्यांची बेरीज विचारला आहे. याचाच अर्थ विषम संख्यांची बेरीज काढताना आपल्याला काय करावं लागतो? तर या ठिकाणी पहिली विषम संख्या 40 ते 70 मध्ये 41 अधिक शेवटची विषम संख्या घेतलं तर ती झाली 69 डिवायडेड बाय 2 आणि गुणीला एकूण आपल्याला विषम संख्या मिळाल्या 15. यांचा जर गुणाकार केला आपण तर या ठिकाणी आपल्याला काय मिळतील? एकूण नैसर्गिक विषम संख्यांची काय मिळेल? बेरीज मिळेल. मग या ठिकाणी 9 आणि 1 10, हातचं 1 6 4 10 आणि 1 11 डिवायडेड बाय 2 गुणीला काय होईल? 15. मग 110ला 2 ने भागलं तर हा काय होईल? 55 गुणीला काय होईल? 15. मग 15 पाची 75, हातचे 7 उरले. 15 पाची 75, 75 आणि 7 घेतलं तर त्यांची संख्या आली 882. म्हणजे एकूण नैसर्गिक संख्यांची विषम संख्यांची बेरीज काय असेल तर 825 असेल. तर या पद्धतीनं ही झाली एकूण विषम संख्यांची बेरीज. पर्याय क्रमांक 825 काय आहे तर पर्याय क्रमांक 3 आहे. या पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी उत्तर काढता येईल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे 1 ते 1000 मधील 3 अंकी एकूण संख्या किती? आता या ठिकाणी 1 ते 1000 पर्यंत आपल्याला काय विचारलेलं आहे तर 3 अंकी संख्या विचारलेला आहे. किती अंकी संख्या? 3 अंकी संख्या. एक गोष्ट लक्षात घ्या, एक अंकी संख्या जर आपण पाहिलं तर त्यांची संख्या आहे 9, 1 ते 9 पर्यंत. जर 2 अंकी संख्या पाहिला आपण तर 2 अंकी संख्यांची संख्या आहे 90, 10 पासून ते कुठपर्यंत हे झाले 1 ते 9. या ठिकाणी 10 ते 99 पर्यंत आपल्याला काय मिळतील? 2 अंकी संख्या मिळतील. त्याच्यानंतर 3 अंकी संख्या जर पाहिला आपण तर त्यांची संख्या असते बेटा 900. ह्या असतील 100 पासून ते किती 999 पर्यंत. तर या पद्धतीनं 3 अंकी संख्या ज्या आहेत त्यांची एकूण संख्या किती आहे? 900 आहे. आणि 900 पर्याय क्रमांक 3 आपला काय असेल? योग्य उत्तर असेल. प्रश्न विचारलेला आहे गडचिरोली पोलीस चालक भरती 2024 ला. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यातील 14च्या पटीत येणाऱ्या एकूण संख्या किती असतील? प्रश्न विचारलेला आहे नांदेड पोलीस शिपाई भरती 2024 ला. एकदम साधा आणि सोपा प्रश्न आहे. मग या ठिकाणी 1 ते 100 पर्यंत याचाच अर्थ या ठिकाणी 14च्या पटीत, याचाच अर्थ काय म्हणता येईल तर 14ने भाग जाणाऱ्या, मग या ठिकाणी 14ने भाग जाणाऱ्या किती संख्या असतील तर या ठिकाणी आपल्याला 14चा पाढा लिहायचा आहे. 14 1 14, 14 2 28, 14 तिरिक 42, 14 चौक 56, 14 पंचे 70, 14 सका 84, त्याच्यानंतर 14 सता 98. हा काय झाला, ही 100 झालं. त्याच्यानंतर 14 सता 98, 14 आठा 112 म्हणलं तर ही 100 पेक्षा मोठी आहे, ही संख्या घेता येणार नाही. मग या ठिकाणी एकूण संख्या किती झाल्या, 1 2 3 4 5 6 7, आपल्याला 7 संख्या झाल्या. याचा अर्थ आपला उत्तर काय असेल, 7 असेल. किंवा मग डायरेक्ट तुम्ही 14 7 98 असं सुद्धा म्हणू शकता. तर पर्याय क्रमांक 2 हा काय असेल, आपलं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे 1 ते 40 पर्यंतच्या सर्व सम व विषम संख्यांच्या बेरजेतील फरकाला 5ने भागल्यास उत्तर काय येईल असा प्रश्न आहे. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला 2 ते 3 पद्धतीने काढता येईल. मग या ठिकाणी 1 ते 40 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत, एकूण सम आणि विषम संख्येच्या फरकाचा या ठिकाणी बेरजेतील फरक विचारलेला आहे. मग या ठिकाणी एकूण संख्या आहे 40, तर त्याच्यातील फरक हा लक्षात घ्या, जेवढ्या संख्या असतील त्याच्या निम्मा असते, म्हणजे डिवायडेड बाय 2. याचाच अर्थ त्या ठिकाणी फरक किती असेल, 20चा फरक असेल. साधं साधं लक्षात घ्या. मग काय म्हणते तर त्या फरकास 5ने भागल्यास, मग 20ला आपण 5ने भागलं तर 5 1 5, 5 चौक 20. याचाच अर्थ या ठिकाणी 20 भागीला 5 याचं उत्तर काय असेल, 4 असेल. तर आपलं पर्याय क्रमांक 3 हा काय असेल, आपलं योग्य उत्तर असेल. या पद्धतीने जर तुम्हाला नाही समजलं असेल तर लक्षात घ्या, 1 ते 10 पर्यंत सम आणि विषम संख्येमध्ये 5चा फरक असते. त्याच्यानंतर 11 ते 20 पर्यंत सम आणि विषम संख्येमध्ये 5चा फरक असते. त्याच्यानंतर 21 आणि 30 याच्यामध्ये सम आणि विषम मध्ये 5चा फरक असते. आणि त्याच्यानंतर 31 आणि 40 याच्यामध्ये सुद्धा सम आणि विषम मध्ये 5चा फरक असते. यांचा एकूण फरक जर आपण प्लस केला तर 5, 10, 15 आणि 20 याला जर 5ने भागलं तर याचं उत्तर देखील आपल्याला काय मिळेल, 4 मिळेल. तर या पद्धतीनं पर्याय क्रमांक 3 हा काय असेल तर आपला योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा, कोणत्या दोन जोडमूळ संख्यांच्या बेरजेचा वर्ग 144 आहे? आता जोडमूळ संख्या म्हणजेच काय, तर ज्या मूळ संख्येमध्ये आपल्याला काय असतो, 2चा फरक असते, त्याला काय म्हणतो आपण, जोडमूळ संख्या म्हणतो. मग या ठिकाणी 1 आणि 11 या बिलकुल जोडमूळ संख्या नाही. 3 आणि 9 याच्यामध्ये मूळ संख्येचा प्रश्न नाही, 9 ही संयुक्त संख्या आहे. त्याच्यानंतर 5 आणि 7 5 आणि 7, 5 मूळ संख्या आहे, 7 मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर 2चा फरक आहे, याचाच अर्थ या ठिकाणी जोडमूळ संख्या आहेत. मग या दोन्ही संख्यांचं जर आपण प्लस केलं तर 5 आणि 7 12, मग 12चा जर वर्ग पाहिलं तर तो येतो 144. याचाच अर्थ पर्याय क्रमांक 3 हा काय असेल तर आपला योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे 105 ते 999 पर्यंत एकूण किती सम व विषम संख्या आहेत? प्रश्न विचारलेला आहे चंद्रपूर बँड्समन पोलीस शिपाई भरती 2024 ला. मग आता या ठिकाणी एकूण आपल्याला नैसर्गिक संख्या काढता येतील, कारण नैसर्गिक संख्यांपैकी अर्ध्या काय असतात, समसंख्या असतात आणि अर्ध्या विषम संख्या असतात. मग नैसर्गिक संख्या कसं काढतो आपण, तर या ठिकाणी मोठी संख्या काय करतो आपण, मोठी संख्या वजा लहान संख्या काय करतो आपण, लहान संख्या, आणि या ठिकाणी प्लस नेहमी काय करतो, 1 करतो. म्हणजे मोठी संख्या आहे 999 वजा काय करायचं आहे आपल्याला 105 अधिक 1 या पद्धतीनं करायचं आहे. मग 909 मधून 5 गेले तर 9तून 5 गेले 4. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी 9तून गेलं 9 आणि त्याच्यानंतर 9तून गेलं तर 894 अधिक 1 म्हणजे टोटल संख्या किती असतील तर 895 असतील. मग या 895 पैकी जर पाहिलं आपण तर 895 एकूण नैसर्गिक संख्या, याच्यापैकी अर्ध्या सम आणि अर्ध्या विषम, दोनने भाग द्या तर या ठिकाणी काय होईल 4, या ठिकाणी 4ने भाग जाईल 1, मग या ठिकाणी काय होईल 47, या ठिकाणी 1 बाकी उरेल तर 1 या ठिकाणी प्रश्नावर डिपेंड असेल 1 ते 5, म्हणजेच या ठिकाणी 1 400, इकडे लक्षात घ्या 447 सुरुवातीला सम आणि 447 काय झाल्या विषम झाल्या. मग एक बाकी उरेल तो आपल्याला विषम मध्ये टाका लागेल, कारण पहिला अंक 105 ही विषम आहे. याचाच अर्थ या ठिकाणी 8 4 4 या पद्धतीनं 448 आणि 447 सम आणि विषम संख्या या ठिकाणी पाहायला मिळतील. मग समसंख्या म्हटलं, समसंख्यांची संख्या आहे 447 आणि विषम संख्या मिळाल्या आपल्याला 448. याचाच अर्थ पर्याय क्रमांक 1 हा काय असेल आपला योग्य उत्तर असेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यातील घटकनिहाय काय करत आहोत तर प्रश्न विश्लेषण घेत आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन त्या ठिकाणी मिळेल. पुढील प्रश्न बघा.
पुढील प्रश्न आहे, एका पुस्तकाचा 3/5 भाग आणि 15 पाने वाचून झाल्यानंतर 125 पाने वाचायची शिल्लक राहिली तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती? प्रश्न विचारलेला आहे पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2024 ला. मग या ठिकाणी एका पुस्तकाचा 3/5 भाग वाचून झाला, शॉर्ट मध्ये प्रश्न सोडवायचा, बाय स्टेप सुद्धा त्याला सोडवता येईल. मी शॉर्ट मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. 3/5 भाग झाला याचाच अर्थ त्या पुस्तकाचा 2/5 भाग हा काय आहे, शिल्लक आहे. या ठिकाणी असं समजून घेऊ शकता. मग 2/5 भाग 3/5 भाग झाला याचा अर्थ 2/5 भाग शिल्लक आहे. मग शिल्लक भाग म्हणजेच काय, तर 15 पाने आणि 125 पाने. मग 15 अधिक 125 हे किती पाने झाले, तर 140 पाने झाले. मग हे शिल्लक पाने झाले, हे वाचलेले पानं आहेत, वाचलेले किंवा वाचून झालेले पानं आहेत. मग या 5 भागापैकी 2 भाग काय आहे, शिल्लक. मग 140 म्हणजे 2. मग त्या पुस्तकात एकूण पाने किती, याचाच अर्थ 5 भाग म्हणजेच किती, या पद्धतीने तुम्हाला काढता येईल. याचं क्रॉस करा, 140 गुणिला 5 डिवायडेड बाय 2, 2 1 2, 7 2 14, याचाच अर्थ 70 गुणिला 5 म्हणजेच काय होईल, तर 7 5 35, 350 पाने त्या पुस्तकामध्ये असतील. तर 350 हा आपलं काय असेल, योग्य उत्तर असेल, पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न लक्षात घ्या. पुढील प्रश्न आहे, 9 टेबलाच्या किमतीमध्ये 25 खुर्च्या येतात. जर एका टेबलाची किंमत 1350 रुपये आहे तर एका खुर्चीची किंमत किती? प्रश्न विचारलेला आहे वर्धा पोलीस शिपाई भरती 2024 ला. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, 9 टेबल बरोबर काय आहेत, तर या ठिकाणी 25 खुर्च्या आहेत. मग या ठिकाणी एका टेबलाची किंमत काय दिलेली आहे, तर एका टेबलाची किंमत आहे 1350 रुपये. याचा अर्थ 9 टेबलाची किंमत किती होईल आपल्याला काढता येईल. काढा या ठिकाणी 9 0 0, 9 5 45, 4 उरले, 9 3 27 आणि 4 31, 3 उरले, 9 1 9, 9 आणि 3 घेतलं तर 12. मग 12,150 ही काय झाली, आपली 9 टेबलाची किंमत झाली. मग 9 टेबलाची किंमत झाली तर तुम्ही म्हणू शकता की ही 25 खुर्च्यांची किंमत आहे. मग 12,150 भागीला तुम्ही 25 खुर्च्या करू शकता, तुम्हाला मिळेल एका खुर्चीची किंमत. याचाच अर्थ या ठिकाणी 25 चौक 100, काय उरले 21, उरले 21, मग 5, मग 25 आठा काय झालं तर 25 आठा काय होईल 200. याचा अर्थ काय उरलं 15, शून्याला उतरवलं 150 झालं. 25 सक काय होईल तर 150. याचाच अर्थ 486 रुपये ही काय असेल तर एका खुर्चीची किंमत असेल. तर या पद्धतीने आपल्याला काढता येईल. म्हणजे 486 पर्याय क्रमांक 3 हा काय असेल आपलं योग्य उत्तर असेल. चला पाहूयात पुढील प्रश्न. मग एका संख्येची 9 पट व 5 पट यातील फरक आहे 96, तर त्या संख्येचा 3/8 पट किती होईल? लातूर पोलीस शिपाई भरती 2024 ला प्रश्न विचारलेला आहे. मग 9 पट म्हणलं तर तुम्ही 9x माना, 5 पट म्हणलं तर 5x माना. मग याच्यातील फरक आपल्याला दिलेला आहे, फरक म्हणजे वजा, फरक दिलेला आहे 96, म्हणजे बरोबर होईल काय 96. मग या ठिकाणी आपल्याला त्याच्यावरून आपल्याला x ची किंमत म्हणजेच काय तर ती संख्या आपल्याला काढता येईल. ती संख्या म्हणलं आपण x, ती संख्या काढता येईल. मग 9x आणि 5x मध्ये फरक आहे 4x बरोबर काय होईल 96. याचाच अर्थ x बरोबर काय होईल तर 96 भागिला 4, मग 4 1 4 24 चौक काय होते 96, म्हणजेच या ठिकाणी x बरोबर काय मिळालं 24 मिळाला. याचाच अर्थ तर त्या संख्येचे 3/8 पट म्हणजे या ठिकाणी x च्या 3/8 पट या ठिकाणी विचारलेला आहे, म्हणजे ती संख्या मिळाली 24. 24 गुणिला 3/8, 8 1 8, 8 तिरिक 24, मग 3 तिरिक 9. या ठिकाणी आपल्याला काय मिळालं योग्य उत्तर मिळालं. मग या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याला काय दिलेलं आहे तर 9 उत्तर दिलेलं आहे. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, दोन संख्यांच्या बेरजेची चौपट बरोबर 112 आहे, त्यापैकी एक संख्या 15 आहे, तर दुसरी संख्या कोणती? रायगड पोलीस शिपाई भरती 2024 ला प्रश्न विचारलेला आहे. तर दोन संख्याची चौपट या ठिकाणी आपल्याला काय दिलेली आहे 112. चौपट म्हणजेच काय तर 4 पट काय दिलेली आहे तर 112 दिलेली आहे. मग 112 जर तुम्हाला चौपट दिलेली असेल तर निश्चितच तुम्ही एक पट काढू शकता. म्हणजे तुम्हाला काय करायला लागेल 112 भागिला 4 या पद्धतीने करायला लागेल. मग या ठिकाणी 112 भागिला 4 केलं तर काय होईल तर 4 दुनी 8, किती उरले 3, 3 उरला 32 झालं, 8 चौक 32, म्हणजे त्या दोन संख्यांची बेरीज आपल्याला काय मिळाली तर 28 मिळाली असं म्हणू शकतो आपण. मग या ठिकाणी दोन संख्यांची बेरीज काय असेल 28 असेल, तर निश्चितच तुम्हाला एक संख्या काय दिलेली आहे 15. मग या ठिकाणी आपल्याला दुसरी संख्या काढता येईल.
मग ह्या दोन संख्याच्या बेरीजेमधून पहिली संख्या आपण वजा केलं तर आपल्याला दुसरी संख्या काय मिळेल? 28 मधून 15 गेले तर 13. ही काय झाली? आपली दुसरी संख्या झाली. आणि या उत्तर दिलेलं आहे पर्याय क्रमांक 4 हा काय असेल? आपला योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा, 300 फुलांपैकी प्रत्येकी 15 फुलांच्या 8 माला तयार केल्या. 15 फुलांच्या 8 माला तयार केल्या. उरलेल्या फुलांच्या 15 माळा तयार करण्यासाठी प्रत्येक मालेत किती फुले घ्यावे लागतील? धाराशिव पोलीस शिपाई चालक भरती 2024 ला प्रश्न विचारलेला आहे. मग या ठिकाणी एकूण फुले किती आहेत? या ठिकाणी आपल्याला एकूण फुले पाहायला मिळतात 300. किती आहेत? 300 आहेत. मग 15 फुलांच्या 8 माळा तयार केला. मग 15 फुलांच्या 8 माळा तयार केला, 15 8 120 फुले किती माळांमध्ये गेले? तर या ठिकाणी फुले गेले 8 माळांमध्ये. मग उरलेल्या फुलांच्या 15 माळा तयार करायच्या आहेत. मग 300 पैकी जर 120 गेल्या तर किती उरला? 180 उरल्या. मग 180 काय उरल्या? फुले उरले. मग या ठिकाणी 180 फुलांच्या आपल्याला किती माळा तयार करायच्या आहेत? तर 15 माळा तयार करायच्या आहेत. मग 180 भागीला आपण काय केलं? या ठिकाणी 15 केलं तर या ठिकाणी काय होईल? तर 15 12 आपण केलं तर 180 येतो, किंवा याला तुम्ही छोटं पण करू शकता. काय होईल? 15 कितीने भाग जातो? तर 3ने भाग जातो. 3 5 15, 3 सक 18, म्हणजे या ठिकाणी 60 भागीला जर 5 केलं तर हे सुद्धा काय येईल? 12 येईल. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला पुन्हा नव्याने 15 माळा तयार करण्यासाठी एका माळेमध्ये आपल्याला किती फुलं ठेवावं लागतील? तर 12 फुले ठेवावं लागतील. या पद्धतीनं उत्तर काय आलं आपलं? 12. 12 उत्तर दिलेलं आहे आपल्याला पर्याय क्रमांक 2, 12 फुले हा काय झाला आपलं योग्य उत्तर झालं. तर या पद्धतीने आपण एकूण संख्या या घटकावरचे 15 प्रश्न पाहिलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला पुन्हा उद्याला भेटूयात आपण एका नवीन घटकानुसार नवीन प्रश्न घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.